खरंच जॉईंट फॅमिली नाही आवडत का? नाही, खरंच आवडते मला, खूप आवडते जॉईंट फॅमिली. मला खूप मजा करायला मिळते, फक्त थोडे दिवसच आवडते. खरंच. तू काय बोललीस क्वेश्चन मध्ये की हे रिअल स्टोरीज असतात. सो माझ्या इनलॉजला पण माहिती आहे, माझ्या हस्बंडला पण माहिती आहे, काही घरांमध्ये असं होतं. असं नाही आहे की जे मी व्हिडिओज बनवते ते सगळे माझ्याच घरामध्ये होतं आणि मग मी त्याच्यावर रिॲक्ट करते, असं काही नाही आहे. हे इन जनरल व्हिडिओज आहेत. नाईन्टी पर्सेंट लोकांच्या घरामध्ये टॉक्सिक वातावरण असतं. सो मी ते फक्त फनी वेजमध्ये बोलते, पण लोकांना असं वाटतं मी आग लावते. <laughs> So I don't think so मी आग लावते. त्यांच्या घरात ऑलरेडी आग लागलेली असते, मी फक्त थोडंसं तूप टाकते. <laughs> आणि काही माझ्या घरातल्यांना, इनलॉजला किंवा माझ्या हस्बंडला काही प्रॉब्लेम नाहीये, कारण की त्यांनाही माहितीये की हे इन जनरल टॉपिक आहेत. मूवीजमध्ये सगळीकडे, आजकाल सिरियलमध्ये सगळीकडे हे सगळं बोललं जातं, रिअलमध्ये होतं. सो मी फक्त फनी वेजने बोलते आणि ज्या लोकांचा सेन्स ऑफ ह्युमर चांगला आहे ना, ते लोक फक्त व्हिडिओला व्हिडिओ सारखं घेतात. खरंच. दुबईमध्ये कामवाल्या मावशी आहेत का? हो, इझिली मिळतात. अं, जर तुम्हाला मराठी हवी असेल, गुजराती हवी असेल, साऊथ इंडियन हवी असेल, तुम्ही ज्या प्रकारचं घरी जेवण बनवता त्या प्रकारच्या इकडे अवेलेबल आहेत आणि इझिली मिळतात आणि खूप रिझनेबल रेटमध्ये मिळतात. म्हणजे जसं आपण इंडियाला आपल्याला परवडतं तसंच इकडेही आहे, एवढं कॉस्टली नाहीये. जसं युएस, युके, जर्मनी या साईडला तर तुम्हाला हाऊसमेड परवडणारच नाही, म्हणजे त्यांचं सगळं एवढं करायचं बाई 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 बाई, खूप खर्च असतो. सो तसं इकडे नाहीये. दुबईमध्ये एकदम रिझनेबल रेटमध्ये आहे. क्लिनिंगला, जेवणाला, इव्हन तुम्हाला जर केअरटेकर हवी असेल घरी जी राहील आणि तुमच्या बेबीजला हँडल करेल, घर पण सगळं मॅनेज करेल, तरी मिळतात. फुल टाईमसाठी, कायमस्वरूपी ट्वेंटी फोर आवर्ससाठी सगळं अवेलेबल आहे. खूप चांगलं आहे ह्याच्यामध्ये. सासूसाठी जे बोलता त्या बघितल्यावर काही नाही बोलणार का तुम्हाला? नाही, कारण की माझी सासू काय अख्ख्या जगाची सासू नाही आहे. She is not only one सासू ना, ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये किती सासू आहेत आणि एक डेंजर सासू नावाचा प्राणी असतो <laughs> हे माझ्या सासूलाही माहिती आहे. सो हे नॉर्मल आहे ग. म्हणजे मी सासूबद्दल काही बोलली तर माझ्या सासूबद्दलच बोलेल असं नाहीये. मी तुम्हाला आधीही सांगते आणि आत्ताही सांगते, व्हिडिओ बनवला की थोडंसं सेन्स ऑफ ह्युमर यूज करायचा, जो मला वाटतं सगळ्यांकडे पाहिजे. हे कंटेंट आहे, ओके. तर बाहेरच्या साडीमध्ये जर सासू सुनेला विहिरीत ढकलते तर मग काय सासवा अशाच असतात का सगळ्या? चांगल्या सासवा पण असतात ना की ज्या सुनांना जसं पाहिजे तसं जगू देतात. तर माझी सासू, माझी ननंद असेच आहेत. त्यांना आता कळलं की मी खूप बडबड करते, मनातलं जे आहे ते बोलते, जे वाटतं ते बोलते. त्यामुळे त्यांना कळलं की ही तर आहे बाबा, ही जगते आणि जगू देते अशी आहे. सो काय नाही बोलत त्या. त्या इनलॉजचे रिॲक्शन काय असतं तू रिलेटिव्ह बद्दल बोलली तर? काय नसतं, त्यांना पण माहिती आहे की रिलेटिव्ह कसे असतात बाराचे. सो ऑफकोर्स जुन्या काळापासून बघताय तुम्ही रिलेटिव्ह कसे असतात, हा रक्त प्यायलाच असतात ना ते आपलं. सो त्यांना काही नाही वाटत. आणि त्यांना जर येऊन कोणी नातेवाईक आमच्या घरी येऊन बोलले की तुमच्या सुनेचा व्हिडिओ बघितला, बघा कशी बोलते, काय बोलते वगैरे, तर माझी सासू बोलते सरळ की मग तिला कमेंट करा, बोला तिला. तर ते बोलतात नको, कमेंट केली तर परत त्याच्यावर व्हिडिओ बनवेल. मग ती बोलते मग गप्प बसा. <laughs> सो ते लोक माझ्याच साईडने असतात. त्यांना पण माहिती आहे की हे इन जनरल व्हिडिओ आहेत. जसं नॉर्मल काल्पनिक गोष्टी असतात ना, आपण सिरियलमध्ये बघतो, प्रत्येक गोष्ट काही आपल्याच घरात होत नाही पण जगात तर होतात. सो तसंच त्यांना माहिती आहे, हे बेसिक कन्सेप्ट त्यांना कळलंय.
की आणि जर मला काही बोलायचं तर मी सिरियसली सांगते, मी फोन उचलते आणि जे बोलायचं ते बोलते माझ्या घरातल्यांना. खरंच. इज्जतीत बेइज्जत कशी करावी जर इमोशनल टॉर्चर करत असेल कोणी? इमोशनल टॉर्चर वगैरे तर फर्स्ट थिंग मला हा फंडा आवडत नाही. इमोशनल ब्लॅकमेलिंग करणाऱ्यांना तर मी माझ्या डोळ्यासमोर पण ठेवत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे लोक खरंच इज्जतीच्या लायकीचे नाहीत त्यांना डायरेक्ट बेइज्जतच करून टाकायचं. अजिबात इज्जतीत काही बेइज्जती करायची नाही. मला ते गोड बोलून जमत नाही, कारण मी सातारकर आहे ना, तर आम्हाला कसं ते एक घाव दोन तुकडे डायरेक्ट. समोरच्याला वाईट वाटू काही वाटू मला नाही काही फरक पडत. जर समोरच्याला आपल्याला इज्जत नाही देता येत तर डेफिनेटली तो बेइज्जतीच डिझर्व करतो, या मताची मी आहे. आणि बघा तुम्हाला हे आवडत असेल तर असंच करा. असं गोड गोड बोलून कसं म्हणजे काय मला कळतच नाही बाई ते तुम्हाला कसं आवडतं की आपण विलन पण नाही दिसलं पाहिजे आणि आपण समोरच्याला ओरडलं पण. शी बाई, हे बकवासच आहे, मला आवडत नाही. बिंदास्त विलन बनायचं. <laughs> आपके और आपके हस्बैंड का झगडा हो जाता है तो आप क्या करती हो? मी बाबा काही नाही, मी मस्तपैकी एन्जॉय करते आणि मला तर खूप आवडतं भांडणं झालं की, म्हणजे त्याचं किती काम करावं लागतं ना, त्यासाठी चांगलं बनवा, त्याला खुश ठेवा, त्याचा त्याचे पाय दाबा, खूप काम असतं बाबा. सो भांडणं होतात तर मी तर फुल फ्री, काय पण मला जे आवडेल ना, जे त्याला नाही आवडत ते बनवा आणि त्याच्या आवडीचं नाही बनवायचं, रागाला कॉफी पण नाही, काहीच नाही करायचं, म्हणजे फुल ॲटिट्यूडमध्ये राहायचं. पण खूप असं मला नाहीच मिळत हा सगळा चान्स, कारण एक दिवस भांडलं की दुसऱ्या दिवशी लगेच तो सॉरी बोलतो आणि मग झालं मॅटर सॉल्व. मग त्याच्यानंतर मग मी भरपूर अशा अटी ठेवते, मी काय लगेच it's okay वगैरे बोलत नाही मग. आणि त्याला किती पण अटी घाला, सगळ्या अटी पूर्ण करतो, पण त्याला जमतच नाही. बडबड पाहिजे माझी, त्याच्याशिवाय तो जगूच शकत नाही खरंच. मग तुझी सासू चांगली की वाईट शपथ घेऊन सांग. ऍक्च्युली सासू आहे ना वाईट केव्हा म्हणते माहितीये का, जेव्हा सून आहे ना जरा खूपच जास्त चांगली असते, एक्स्ट्रीमच चांगली असते. म्हणजे तिच्या घरातल्यांनी तिला असं सांगितलेलं असतं की मोठे काय बोलले, सासू सासरे काय बोलले तर जरा छोट्या बापाचं व्हायचं, काय बोलायचं नाही उलटं वगैरे, असं सगळं सांगूनच पाठवतात ना घरी लग्न झाल्यावर. पण असं आमच्या घरात असं काही पद्धतच नाही. आमच्या घरात सगळे एकमेकांना बिनधास्त बोलतात. म्हणजे मी माझ्या काका काकींना काही बोलू शकते, माझ्या मम्मी पप्पांना, माझ्या बहिणीला, म्हणजे कोणालाही मी काहीही बोलू शकते. कारण आमचं असं नाहीये की तिला वाईट वाटेल म्हणून शांत बसायचं. तर जर ते माझे सासू सासरे आहेत, जर मी त्यांना माझे मम्मी पप्पा मानते तर मी त्यांनाही काही बोलणार. जर ते कुठे चुकत असतील, ते रॉंग करतायत, तर मी हा विचार नाही करणार की या सासू सासऱ्यांना कसं बोलायचं. नाही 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 ते माझे आहेत ना, मग मी त्यांना काही बोलणार. जर माझ्या सासूला जर वाईट बनायचं जरी असेल ना तरी तिला बनायलाच मिळालं नसेल, कारण की मी काय बनवूनच दिलं नाही, मी साधी राहिलीच नाही. <laughs> हे बघ कसं असतं माहितीये का, नातेवाईक हा असा किडा आहे ना, ते आपल्या घरामध्ये काही चांगलं त्यांना बघवणार नाही. एकदम नॉर्मल आहे ही गोष्ट. जर तुझ्या सासू सासऱ्यांना कोणते नातेवाईक भडकवत असतील आणि हे तुला कळलंय तर त्याच्याबद्दल बिनधास्त बोलायचं. पहिलं म्हणजे ना तुम्ही घरात बोलायला शिका. तुम्ही तुमच्या माहेरी फोन करून बोलणं बंद करा. सासू सासऱ्यांशी बिनधास्त बोला, नवऱ्याशी बिनधास्त बोला. माझा नवरा पण काही टॉपिकवरती काही गोष्टींवरती ॲग्री नाही होत तर मी माझ्या सासूला आणि नंदेला सांगते मला ही गोष्ट नाही पटत आहे, त्यामुळे घरात धिंगाणा होऊ शकतो, तर तुम्ही माझ्या नवऱ्याला समजवा. <laughs> आणि माझा नवरा मला माहिती आहे एंड ऑफ the day तो नंतर त्याच्या आईने आणि बहिणीने सांगितलं की ऐकणार, तर मला जे पाहिजे ते मी करून घेते, कोणाकडून करून घेते. आणि खोटं खोटं फेक वागायचं कशाला? ते मेल्यानंतर पण ते लोक आपल्याबद्दल चांगला नाही बोलणार. जे जिवंतपणी नाही बोलत ते मेल्यावर काय बोलणार आहेत? कशाला पाहिजे ते चार खांदे? हा, इलेक्ट्रिक आहे बाबा, आता तुम्ही मेला तर इलेक्ट्रिक धनबिन देताय तर काही गरज नाही, अँब्युलन्स येते, नको ते चार. तुला कधी कोणत्या गोष्टीचं टेन्शन येतं की नाही? ऍक्च्युली टेन्शन घेऊन खरं सांगते काहीच होत नाही. प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला शिका. जर तुम्हाला फायनान्शियल प्रॉब्लेम असेल ना तर दोघांमध्ये बसून बोला. कसं असतं माहिती का? आणि इंडिपेंडंट राहावा मुलींनी पण. तुम्ही शिकला नाहीये किंवा तुमच्या घरातल्यांनी पहिले नाही शिकवले तुम्हाला आणि तुम्हाला असं एक न्यूनगंड आहे डोक्यामध्ये की मी घरी बसून काय करणार आहे, असं काही नसतं. प्रत्येक माणसामध्ये काही ना काही कला असते. आणि आत्ताच्या नाईन्टी पर्सेंट लोकांना टेन्शन फक्त आणि फक्त पैशाचं आहे, बाकी कशाचं टेन्शन नाही. पैसा असेल ना भेंडी काय टेन्शन बिन्शन येत नाही. त्यामुळे जर घरामध्ये फायनान्शियली प्रॉब्लेम असेल ना तर कमवायला शिका. ते नवऱ्याला पण बर्डन देऊ नका, नवऱ्यावरती पण डिपेंडंट राहू नका, इंडिपेंडंट राहा, स्वतः कमवा. खूप सोर्स आहेत. तुम्हाला असं वाटत असेल तुम्ही शिकला नाहीये किंवा तुम्हाला तेवढं कॉन्फिडन्स नाहीये, येतो आपोआप. आणि लाज नाही धरायचं. जॉब नाही मिळत तर स्वतःचा बिझनेस खोलायचा, स्वतःचं सगळं करायचं. पैसा सगळं टेन्शन घालवतो खरंच. तू इथे कुणाला शिव्या दिल्यात का जे त्यांना कळलं नाहीये? हा, दिल्यात मी शिव्या. <laughs> हा, ते लोक पण देत असतील तर मला काय माहिती त्यांची लँग्वेज. हा, इकडे सगळं कसं मिक्स नॅशनॅलिटीज आहेत. सो शिव्या is a feeling, okay. मी व्हिडिओत का नाही देत? कारण की ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये कुठेही व्हिडिओ शेअर होऊ शकतो. आणि ऑलरेडी मी शिव्या न देता इतकं काही बोलते आणि लोकांना त्रास होतो. शिव्या द्यायला लागला तर लोक पागल होऊन जातील. आणि सो शिव्या is a feeling. आणि मस्त वाटतं ना अशा शिव्या देऊन बोललं की. माझ्या जवळच्या फ्रेंड्स लोकांना पण माहिती आहे मी शिव्या देते, त्यांना पण देते ना, कारण मी आणि देते मी शिव्या, खूप चांगलं वाटतं, मन मोकळं होतं खरंच. जे लोक सारखं प्रेग्नेंट आहे का असं विचारणाऱ्या लोकांकरता एक व्हिडिओ. पहिलं तर कसं माहितीये का, प्रेग्नन्सी की तू एकटी राहणार नाहीये, तुम्ही दोघं जबाबदार आहात त्याच्यासाठी, तुझा नवरा आणि तू, ठीक आहे. तर त्यांनी तुला असा प्रश्न विचारताना बोलतो जा जाऊन नवऱ्याला विचार. हा, तर बायका बायकांना खूप उंगले असतात की मुद्दाम असं कोणत्या लग्न कार्यात भेटलं किंवा असं कोणत्या फंक्शनला भेटलं किंवा समोर डायरेक्ट असं भेटलं किंवा गावी स्पेशली गेलो तर मग काय, मग एकच बाळ आहे का किंवा काहीच नाहीये का, मग कधी प्लॅनिंग करतात? तर त्यांना बोलायचं की तुम्ही होता का प्रेग्नेंट माझ्यासाठी, असं सरळ बोलून टाकायचं. तू सेरोगेसी मदर वगैरे आलंय नवीन फॅन्सी, तुम्हाला तर प्रेग्नन्सी बद्दल खूप एकदम एवढी आवड आहे की मला सारखंच विचारत असताना, तर तुम्हीच माझ्यासाठी प्रेग्नेंट व्हा आणि आयतं बाळ द्या माझ्या हातात, ठीक आहे. हिंमत आण तुझ्यामध्ये, कुठूनही हिंमत आण, बोल माझ्यासाठी तुम्ही प्रेग्नेंट व्हा आणि मला आयतं बाळ द्या. माझा नवरा नाही ऐकत. दुबईमध्ये कोणती भाषा जास्त प्रमाणात बोलतात, इंग्लिश की हिंदी? ऑफकोर्स इंग्लिशच बोलतात इकडे, सगळेजण इंग्लिश बोलतात. पण जर तुम्हाला माहिती आहे समोरची व्यक्ती इंडियन आहे, बांगलादेशी आहे, पाकिस्तानी आहे, नेपाळी आहे, ज्या लोकांना हिंदी येतं तुम्ही डायरेक्ट त्यांच्याशी हिंदीमध्ये पण बोलू शकता. आणि इकडे बऱ्यापैकी एशियन लोक आहेत त्याच्यामुळे हिंदी पण चालतं. पण बाहेर तर मोस्ट ऑफ सगळे इंग्लिशमध्येच बोलतात, कारण माहित नाही ना समोरच्याला हिंदी येतं की नाही. दिसण्यावरून जर वाटलं तुम्हाला की तो माणूस इंडियन आहे किंवा पाकिस्तानी आहे तर तुम्ही हिंदी बोलू शकता, पण अदरवाईज इंग्लिशच बोलावं लागतं.
दुबईचं वातावरण कसं आहे? दुबईचं वातावरण खूप छान आहे. ऍक्च्युली जेव्हा उन्हाळा असतो ना सहा महिने, मे महिन्यापासून ऑक्टोबरपर्यंत, तेव्हा थर्टी फाईव्ह डिग्री ते फॉर्टी फाईव्ह डिग्री, फिफ्टी डिग्रीपर्यंत पण जातं. पण आपल्या भारतामध्ये पण बऱ्याचशा अशा ठिकाणी thirty five to forty five डिग्रीच्या मध्ये असतंच टेम्परेचर. सो बेरेबल आहे, इंडियन्स इकडे सर्व्हाइव्ह करू शकतात. दुबईचं जे लोकांनी हाईक करून ठेवले ना की वाळवंटात राहतात आणि कसे जगता वगैरे, तर तसं काही नाही इकडे. म्हणजे इंडियन्स लोकांसाठी परफेक्ट आहे इकडचं क्लायमेट. तेव्हा सहा महिने उन्हाळा असतो, त्याच्यामध्ये पण उरलेले सहा महिने कम्प्लीट हिवाळा असतो. म्हणजे नोव्हेंबर महिन्यापासून ते एप्रिल महिन्यापर्यंत छान थंडी असते आणि पावसाळा त्याच्याच मध्ये थोडाफार येतो हिवाळ्यामध्ये.
सोना बाबू पिल्लू, कोण माझे वर्क करणार, कोण माझं क्राफ्टिंग करणार, कोण मला लव्ह करणार, कोण कोण?
लव्ह करते मी, पण क्राफ्टिंग मी नाही करणार.
का?
मला नाही येत.
मला पण आहे क्राफ्टिंग. टीचर सांगितलं मम्मा पप्पांना सांग क्राफ्टिंग बनायला, पण किड्सला नको सांगू, किड्सला थोडंसं हेल्प सांग.
हम्म मग आपण नंतर करू.
हम्म. नाही, मला आता पाहिजे करायला, प्लीज. कोण माझे सोना पिल्लू आहे? कोण माझे बबू आहे? कोण आहे?
कोण आहे?
सांग मला.
मला नाही माहिती.
तू आहे माझे पिल्लू.
हा.
हम्म. हे बघ माझे पिल्लू काय करते.
चना खाते चना.
हे बघ चना, चना बघ.
इशू कशी आहेस ग तू? मस्का मारतेस मला. स्वतःच काम असलं की हा.